माझे नाव जानवी रवी कुलकर्णी. मी इयत्ता 7वी वर्गात शिकते. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळा सातेफळ, तालुका कळंब, जिल्हा धाराशिव आहे. मी आज आपणासमोर लाल बहादूर शास्त्री जयंती आणि महात्मा गांधी जयंतीबद्दल आमच्या सरांनी लिहिलेली महात्मा गांधी यांच्याबद्दलची कविता सादर करीत आहे. सत्य अहिंसा ज्यांचा नारा, राष्ट्रपिता म्हणती देश सारा. <clears throat> अंगावर सदा पंचा साधा, ओठांवर शब्द एकता बांधा. बापूजांना जन म्हणती, बापूजांना जन म्हणती, नाव त्यांचे मोहनदास. अहिंसेचे तत्व स्वीकारुनी शांती निर्मिली, हिंसा टाळुनी, शांती निर्मिली, हिंसा टाळुनी. स्वातंत्र्याचा रथ चालविला, स्वातंत्र्याचा रथ चालविला त्यांनी 27 साल. सत्यशांतीची प्रेमळ मूर्ती, जनमानसाची एकच स्फूर्ती, जगात कीर्ती मिळवून केली स्वर्गावरती चाल. महात्माजींच्या संदेशाला स्मरू आचरू कर्तृत्वाला, गांधीजींच्या चरणांवरती ठेवू आपले भाल, ठेवू आपले भाल. धन्यवाद.